आत्ताच्या काळामध्ये राजकारण पत्रकारितेवरच्या डोक्यावरती चढायला लागलंय की काय अशी टीका होते <clears throat> आजकाल. म्हणजे मी कालही हा प्रश्न विचारला होता, कोणीतरी भक्त असतं, कोणी गोदी मीडिया असतो, कोणी चाय बिस्कुट पत्रकार असतं आणि सगळ्यांना टॅग केलं जातंय. जरा इकडचं तिकडे झालं की लगेच तुम्ही दुसऱ्या खेम्यामध्ये पडता, तंबूमध्ये पडता. मला भाऊ तुमच्यापासून हा प्रश्न सुरू करून मग पोहरे सरांकडे जायचं आहे. भाऊ, तुमची एक आम्ही पत्रकारिता पाहिलेली आणि खास करून तुमचं प्रतिपक्ष आम्ही बघत असतो, तो तुम्ही भूमिका मांडत असता. तुम्ही प्रस्थापितांची सध्याच्या म्हणजे अगदी स्पष्ट सांगायचं झालं तर भाजपची बाजू घेता आणि असं मानलं जातं, माझं वेगळं मत आहे की पक्ष पत्रकारांना निष्पक्ष असावं. अशा वेळी आपण त्यांची सदोदित एक बाजू घेत असता, निवडणुकीच्या पूर्वीचं विश्लेषण, त्या आधीची विश्लेषणं, मग अशा वेळी तुम आणि तुम्हाला फॉलो करणारा एवढा मोठा वर्ग आहे, तर आम्ही काय धडा घ्यायचा त्यातून?
पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही एक गल्लत करता, राजकीय सत्ताधीश म्हणजे प्रस्थापित. सॉरी सॉरी राजकीय प्रस्थापित, राजकारणी, सत्ताधीश आणि प्रस्थापित यामध्ये फरक असतो. प्रभू श्रीराम हा सुद्धा सत्ताधीश होता. प्रभू रामचंद्र हा सत्ताधीश होता, राजा होता. पण त्याला सुद्धा गावगन्ना अफवांमुळे आपली पत्नी वनवासात भावा पाठवायला भाग पडतात, ते प्रस्थापित असतात. तू निवडणूक जिंक, तू काही कर, पण माझ्या इच्छेनुसार तुला चालावं लागेल असा सांगणारा वर्ग असतो, तो प्रस्थापित असतो. आणि त्याच्याविरुद्ध किती बोलतात बघा. मी बोलतोय, मी त्या प्रस्थापिताविरुद्ध बोलतो. आपण बारकाईने बघू आज. आणि लक्षात ठेवा, गोविंद पानसरेचं कौतुक सगळ्या पत्रकारांना आहे. मी हा प्रश्न विचारलाय की गोविंद पानसरे इतके महान होते तर लोकसत्ता, मटा, लोकमत सारख्या प्रस्थापित वर्तमानपत्रांनी त्यांचे त्यांच्या हयातीत किती लेख छापले, का नाही छापले? किती गोविंद पानसरे ह्या लोकांनी वाचलेले आहेत. फुले शाहू आंबेडकर ही जपमाळ झालेली आहे. ते आपण फूड ब्लॉग्स बघतो ना नेहमी, त्याच्यात असतं हे एवढे एम एल घ्या, हे एवढे काय तो मिलीलिटर घ्या, मिलीग्रॅम घ्या, हाफ टीस्पून घ्या, अर्धी वाटी घ्या, वगैरे वगैरे सगळं असतं. पण मीठ आलं की स्वादानुसार मीठ, बरोबर आहे ना? फुले शाहू आंबेडकर आमचा पुरोगामित्व हे स्वादानुसार झालेलं आहे, सोयीनुसार झाले. ऐकलंय तुम्ही कधी? वाचलंय किती लोकांनी गोविंद पानसरे? गोविंद पानसरेंच्या पुस्तकामध्ये एक चांगला परिच्छेद आहे, मी सांगतो, शोधा आणि वाचा. गोविंद पानसरे म्हणतात की शोषक, हे तु तुम्ही लक्षात घ्या पोरे, मालक आणि संपादक यातला फरक सांगतोय मी. शोषक महाचलाक चलाक असतात. शोषितांचा विचार मांडणाऱ्यांना शोषक आपला विचारवंत घोषित करतात. काय सांगितलंय? शोषितांचा विचार मांडणाऱ्यांना शोषक आपला विचारवंत घोषित करतात.
म्हणूनच आपल्या धडावर आपलं डोकं असलं पाहिजे आणि आपल्या डोक्याखाली आपलंच धड असलं पाहिजे. मी जेव्हा पत्रकार झालो सत्तरच्या सुमाराला एकोणसत्तर सत्तर, तेव्हा नवा काळ आणि महाराष्ट्र टाइम्स ही कामगारांची वर्तमानपत्र मानली जायची, मटा लोकसत्ता वगैरे वगैरे ही भांडवलां भांडवलदारांची वर्तमानपत्र मानली जायची. त्या काळामध्ये आम्ही जेव्हा तरुण पत्रकार होतो तेव्हा आमच्याबरोबरचे सगळे पुरोगामी क्रांतिकारी पुढल्या काळात कुठच्या पेपरमध्ये गेले, कुठल्या पेपरमध्ये गेले? सगळे संपादक आज पुरोगामी आहेत. काय चाललंय मित्रांनो, काय चाललंय? तेव्हा मी मी जे बरोबर आहे ते मांडायचा प्रयत्न करतो आणि ज्यावेळेला मी एंटायर पत्रकार मीडियाच्या विरुद्ध उभा राहतो तेव्हा मी प्रस्थापिताच्या विरुद्ध उभा राहतो. कारण आजचा मीडिया ठराविक लोकांनी कब्जा केलेला आहे, भांडवलदारांनी कब्जा केलेला आहे आणि तिथे पत्रकारिता संपली. मी यांचं कौतुक समोर दिसले म्हणून नाही केलं. मालक संपादक, आजच्या संपादकाला अधिकार नाही, ह्यांनी सांगितलं मार्केटिंग ठरवतं. ह्या फरक आपण लक्षात घेतला पाहिजे. काल परवा मी एक सोशल मीडियामध्ये निक्सनची एक जुनी मुलाखत बघितली, फार सुंदर मुलाखत आहे. वॉटरगेटमधून निक निक्सन हा सत्तेतून पायउतार झाला. तो म्हणाला, असं समजतात की अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला सर्व अधिकार आहेत, अनलिमिटेड पॉवर्स आहेत, अमेरिकन काँग्रेसला अनलिमिटेड पॉवर्स आहेत. नाही म्हणाला, सगळ्यात अनलिमिटेड पॉवर्स मीडियाला आहेत. ते कोणालाही सत्तेत बसवू शकतात, कोणालाही सत्तेतून उतरवू शकतात. मग मला सांगा, प्रस्थापित कोण? मी प्रस्थापिताची बाजू घेतो. तुमचे शिवाजी महाराज, त्यांनी आपल्या कर्तृत्वावर आपले शिवाजी महाराजांनी एक साम्राज्य निर्माण केलं. त्यांचा अभिषेक करायला नाकारणारे प्रस्थापित असतात. मोदीने तीन विधानसभा निवडणुका जिंकल्या, तीन लोकसभा निवडणुका जिंकल्या, आम्ही त्याचा अभिषेक करणार नाही म्हणणारे प्रस्थापित असतात. आम्ही त्याला पंतप्रधान मानत नाही. मी कोणाच्या बाजूने? मी कोणाच्या बाजूने? तेव्हा प्रस्थापित हा शब्द गुळगुळीत आपण वापरतो, सरसकट वापरतो, आपल्याला त्याचा अर्थच माहिती नसतो, हा प्रॉब्लेम आहे.
भाऊ तोरसेकरांनी त्यांच्या दृष्टीने असलेली प्रस्थापितांची व्याख्या आणि आपलं विश्लेषण मांडलेले आणि अर्थातच ते अनअपोलॉजेटिक आहे. एक भाऊंचं कौतुक करावं लागेल, ते कोणत्याही प्रकारे क्षमार्थी नसतात. मी भूमिका मांडली, बाण सुटला सुटला, त्या बाबतीत ते बाळासाहेब ठाकरेंसारखे पत्रकारितेमध्ये, बाण सुटला सुटला, पुढे नंतर गोळी इथे गेली का तिथे जाऊन पडली.
नाही, एक एक मिनिट त्याच्यासाठी खुलासा करतो. माझी पत्रकारिता दैनिक मराठामध्ये सुरू झाली.
दैनिक मराठा पंच्याहत्तर साली बंद पडला, आता एकोणपन्नास वर्ष झाली, तरीही मी मराठाची वंशावळ सांगतो, मधले पेपर सांगत नाही, लक्षात घ्या.
भाऊ, पण तुमच्याकडे एकेकाळी शिवसैनिक म्हणूनच बघितलं जायचं.
आणि ते गंमत अशी आहे, हां
तुम्ही पत्रकारितेत तुम्ही समाजवादी होता मूळचे. मी आता तुमच्या वेगळी मुलाखत सुरू नाही करत.
नाही, मी दलित पॅन्थरचा एक संस्थापकापैकी आहे, ते सोडून द्या. मी डाव्या चळवळीतून आलेला आहे, मी डाव्या चळवळीतून आला आहे, पण डोकं गहाण टाकणारी चळवळ, आजच्या चळवळी, आजची आंदोलनं कॅमेऱ्यापुरती झालेली आहेत.
मी
कॅमेरा बंद झाला, आंदोलन संपलं. तो सगळा आवेश तुम्ही बघा.
हातात झाडू सुद्धा.
आणि माझं तर म्हणणं आहे की मीडियाने चळवळी मारून टाकल्या.
जर का आपण दैनिक आणि माध्यमातून दाखवणार नसू तर मग ती पत्रकारिता कसली, हा मुद्दा बरोबर आहे. मी एक शेवटच्या टप्प्याकडे येतोय. मी भाऊंकडे ह्यातला एक मुद्दा घेऊन जातो. भाऊ, मी मगाशचा मुद्दा जरा आणखी सविस्तर प्रश्न विचारतो की गोदी मीडिया म्हणजे तुम्ही एकतर यांच्या बाजूचे नाही तर त्यांच्या बाजूचे, ही सगळ्या पत्रकारांसमोर म्हणजे ग्रामीण भागातल्या पत्रकारापासून ते संपादकापर्यंतची आणि नॅशनल पातळीला पर्यंतचे आहेत. तुम्ही यांच्या आरत्या ओळता का त्यांच्या? तुम्ही महाराष्ट्रामध्ये मविआच्या बाजूने आहात का महायुतीच्या? आणि कुठलाही मध्यम मार्ग स्पेस उरला नाही. कुंपणावर, काटेरी कुंपणावर बसायची इच्छाच कोणाची नाहीये, त्यांना तुम्ही डबल ढोलकी म्हणता. अशा काळात का पत्रकारिता करावी तरी कशी? तुम्हाला जर का कोणी एखाद्या पक्षाचं म्हणत असेल, आरत्या ओवळणारे गोदी मीडियावाले म्हणत असेल, तर भाऊ तोरसेकरांचं काय उत्तर असेल?
तर आता यातल्या बऱ्याच लोकांनी माझा जागता पहारा म्हणून ब्लॉग आहे, त्याच्यावर मी जवळजवळ दोन हजार अकरापासून लिहिलेले लेख आहेत. त्याच्यावर दोन हजार चौदामध्ये युती तुटली, त्यानंतर जवळजवळ अकरा महिने मी भाजपला उभं आडवं झोडपून काढलेलं आहे. ते किती लोकांनी वाचले, किती लोकांनी वाचले? आत्ताचं बघतात, मागचं पुढचं माहितीच नाही. आणि त्याच्या खाली हा शिवसैनिक आहे, आत्ता प्रसन्न पण बोलला ना, तुम्हाला काही लोक शिवसैनिक म्हणतात, त्या ब्लॉग खालच्या रिॲक्शन वाचा, मी शिवसैनिक कसा आहे? मी शिवसैनिक नव्हतो, मी भाजपवाला नाही, मी पत्रकार आहे. आणि त्यामुळे मला जेवढं बरोबर वाटेल तेवढं आजच्या पत्रकारितेचा प्रॉब्लेम समजून घ्या. आणि हा प्रॉब्लेम जवळजवळ मला वाटते चाळीस वर्षापूर्वी एका व्यंगकाव्यामध्ये एका हिंदी कवीने मांडलेला होता. चकल्लस नावाचा एक मुंबईत कार्यक्रम व्हायचा. मुंबईच्या एम डी कॉलेजमधले प्रोफेसर चेतन हिंदीचे होते, ते तो कार्यक्रम भरवायचे आणि होळीला ते देशभरच्या व्यंगकाव्य व्यंगलेखन करणाऱ्यांना बोलवायचे. त्याच्यामध्ये मला एक व्यंगकवीने लिहिलेल्या ओळी अजूनही पक्क्या स्मरणात आहेत. तुम्हाला माहिती आहे की आता क फार कमी झालं, पण पूर्वी S T stand, railway station तिकडे ते उभं राहिलं की दहा पैशाचं नाणं टाकलं की वजन यायचं, बरोबर आहे? तर त्या वजनाबरोबर त्याच्यावर एक काहीतरी भविष्य असायचं. तो तो व्यंगकवी म्हणतो की मी एकदा स्टेशनवर आलो, बघतो तर त्या वजनाचा काटा असा तो उभा असायचा ए टी एमसारखा, तर त्याच्यावर एक कुत्रा बसलेला झोपलेला. म्हटलं ह्याचं भविष्य काय असेल ते बघू.
म्हणून मी त्याला हकल न हकलता त्याला शांत बसू दिला आणि दहा पैशाचं नाणं टाकलं. मला वजन नकोच होतं, मला त्याचं भविष्य पाहिजे होतं. ते जे भविष्य आलं ते जे भविष्य आलं ती आजची पत्रकारिता आहे मित्रांनो. चाळीस वर्षापूर्वीचं व्यंग आहे, त्यातल्या त्या ओळी माझ्या डोक्यात बसलेल्या आहेत. भविष्य असं होतं, वाणी में चमत्कार. तुमच्या आवाजामध्ये, भाषेमध्ये भयंकर मोठी ताकद आहे. वाणी में चमत्कार, आपकी शक्ति दांतों में है. वाणी में चमत्कार, आपकी शक्ति दांतों में है, इस देश का भविष्य आपके हाथों में है. मित्रांनो, आता हे कॅमेरे घेऊन बसलेत ना बाहेर सगळे, हे जे घेतात त्याला बाईट म्हणतात. एक काळ तो व्यंग बोलला, आज ते शब्द आपण रेग्युलर वापरात आणलेत. जरा तुमची बाईट पाहिजे, बरोबर आहे ना? का झालंय? आपण जेव्हा म्हणतो कुंपणावर नाही, आपण योग्य काय अयोग्य काय हे लिहायचं, तेव्हा दोघांनी सांगितलं की मालकाचा प्रॉब्लेम असतो आणि आपण मालकाचं स्वातंत्र्य असतं आणि मालकाचं स्वातंत्र्य त्यातून तो आपल्याला पाझरू देईल तेवढं स्वातंत्र्य असतं, ते आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य असतं. पंचावन्न वर्ष पत्रकारितेत राहिलो, गेल्या चार वर्षात मी मोकाट झालो आहे आणि मी लोकप्रिय झालो. मग अनेकांना असं वाटतं की हा माणूस म्हणतो पंचावन्न वर्ष, तो पंचावन्न वर्ष होता कुठे, आम्हाला दिसला का नाही? कारण मेनस्ट्रीम मीडियाशी माझा पंगा होता, मेनस्ट्रीम मीडियाशी माझा पंगा होता. मुद्दा हा लक्षात घ्या मित्रांनो की का तुम्ही का नाही, घटनेमध्ये आम्हाला आविष्कार स्वातंत्र्य मिळालं पण ते पुस्तकात राहिलं. हे सोशल मीडियाची टेक्नॉलॉजी आली, त्यांनी आम्हाला खरं स्वातंत्र्य दिलं.
एक भाऊ इकडे, कारण वेळ कमी आहे पण मला तुम्हाला दोघांना शेवट करायचा आहे. संदीप एक फक्त घेतो, एक फार महत्त्वाचा प्रश्न भाऊंसाठीच आहे. भाऊ, इतकं धाडसपणे बोलणारे, कोणतेही तमा आणि फेवर ना फिअर ना फेवर बाळगत लिहिणारे, तरी सुद्धा जेव्हा तुम्हाला, आणि मी हा स्पष्ट शब्द प्रश्न विचारणार आहे कारण अनेकांच्या मनात भाऊंचं यावर काय म्हणणं आहे ते लोकांना जाणून घ्यायचं आहे, जेव्हा भाजपच्या श्वेता शालेंनी तुम्हाला नोटीस पाठवतात, ती मागे घ्यावी लागली ते गोष्ट सोडा, पण त्या नंतर एक प्रक्षोभ बघायला मिळाला, भाजपचे समर्थक भाजपवर तुटून पडले, त्या एपिसोडबद्दल नेमकं भाऊंना म्हणायचंय तरी काय? आणि जर का भाऊ तोरसेकरांना नोटिसा पाठवल्या जात असतील तर विरोधी पत्रकारांची तर बातच वेगळी.
नाही नाही तेच तर नाही नाही त्याचं कारण सरळ आहे मित्रांनो, की ज्यावेळेला सार्वजनिक जीवनातली मोठी माणसं, तमाशाच्या फडात मन निझरणारी महिला आणि घरची गृहिणी यातला फरक ओळखेनासे होतात, ते आपल्या सार्वजनिक जीवनात झालेलं आहे. साधी गोष्ट आहे की ज्या महिलेविषयी तुम्ही श्वेता शालिनी बोललात त्या त्यांच्या काय मीडिया प्रभारी वगैरे आहेत, आता भाजपची मीडिया प्रभारी, तिला भाऊ तोरसेकर कोण आहे माहीत नाही. नोटीस पाठवण्यापूर्वी निदान एक विचार करायचा, हा माणूस आहे कोण, ह्याच्यावर लीगल ॲक्शन घ्यायची तर कोणी. माझ्या आयुष्यात मला आलेली ती तिसरी नोटीस होती मित्रांनो, पंचावन्न वर्षात. पंचावन्न वर्षात पत्रकारिता मी भडक लिहितो असं सगळ्यांचा आरोप आहे, पण मला नोटीस नाही. एक नोटीस आली एम पी वशी नावाचे सुप्रीम कोर्टातले आणि मुंबई हायकोर्टातले मोठे जायंट वकील, त्यांची नोटीस आली होती. त्यांना म्हटलं प्रोसीड टू कोर्ट, ते गेले नाहीत कोर्टामध्ये, नोटीसवर मागे गेले. आर डी त्यागी, रामदेव त्यागी, मुंबईचे पोलीस कमिशनर, त्यांनी मला नोटीस पाठवली. त्यांना म्हटलं मी चूक केली असेल, मला शिक्षा झाली पाहिजे, मी कुठलाही खुलासा देणार नाही, प्रोसीड टू कोर्ट. नाही गेले. ज्याच्यावर आजपर्यंत दोन नोटिसा इतक्या जायंट लोकांच्या येऊन, म्हणजे अगदी खरं सांगतो तुम्हाला की रामदेव त्यागींवर मी एक अग्रलेख लिहिला होता, त्यागीजी कृपा करून दारू ढोसा अशा अग्र अग्रलेख लिहिला होता. एम पी वशींना मी बलात्काऱ्यांचा वकील अशा शीर्षकाचा लेख लिहिला होता आणि ते कोर्टात नाही जाऊ शकले. हा इतिहास जर माहिती असेल तर मला नोटीस पाठवली गेली नसते. असं बेअक्कल कोणीतरी नोटीस पाठवतं त्याची मी दखल घेणार नाही, कारण तिच्यावर तुटून पडायचे ते तुटून पडले. टॉप सगळ्याच्या सगळ्या भाजपवाल्यांचे मला फोन आणले, म्हणलं कसली माफी मागतात, मी रिॲक्ट झालेलो नाही आणि मला नोटीस मिळालेली नाही अजून. ते पाठवलं असं सोशल मीडियात आलं, मी त्याच्यावर रिॲक्ट होणार नाही, मी त्याच्यावर रिॲक्ट होणार नाही. कारण जर त्या प्रभारी म्हणून मीडिया, म्हणजे तिथे तुम्हाला कळेल की मीडिया प्रभारीला मीडिया काय ते माहिती नाही आहे. आज आपली ही परिस्थिती, जाता जाता एक किस्सा सांगून आपल्याला संपवायचं आहे. मी सोलापूरला एका पत कार्यक्रमाला गेलो होतो, त्या मराठा मोर्चामुळे अडकलो आणि तिथे मला तिथले लोकल पत्रकार संघातली मुलं आली माझ्याकडे, म्हणाली की तुम्ही आमच्याशी वार्तालाप करायला आल का? मी गेलो आणि हाच प्रश्न जसा ह्यांनी विचारला आहे तोच तिथे त्या मुलांनी मला विचारला होता की तुम्ही इतके ज्येष्ठ पत्रकार असून प्रतिगामी का लिहिता? म्हटलं बाळांनो, पुरोगामी प्रतिगामी काय असतं मला माहीत नाही, कारण मी पत्रकार झालो तेव्हा पत्रकारच होतो, तेव्हा पत्रकारिता पुरोगामी पण नव्हती, प्रतिगामी पण नव्हती. महाराष्ट्राचे संपादक गोविंद तळवलकर रॉईस्ट होते, मनोहर देवधर न्यूज एडिटर होते, ते कट्टर सावरकरवादी होते, विसुभाऊ देवधर हे संघवाले होते, दिनू रणदिवे समाजवादी होते. पन्नास जातीच्या विचारांची प माणसं एकत्र नांदत होती, एक उत्तम वर्तमानपत्र चालवत होती. आज असं एक वर्तमानपत्र दाखवा ज्यात सगळ्या विचाराचे लोक आहेत. मी हे सांगण्याचा हेतू तो आहे की पत्रकारिता पत्रकारिता असली पाहिजे.
एक्झॅक्टली.
न्यायाधीशाने मी इकडचा किंवा तिकडचा म्हणून चालत नाही. त्यामुळे हा सगळा जो प्रकार आहे, आपली घसरगुंडी झालेली आहे ती तिथे झाली, आपण विसरलो, आपण पत्रकार आहोत.
जर का
एकच मिनिट, जाता जाता एक वचन सांगून संपवतो, कारण कार्यक्रम संपवायचा आहे. जेफरसन ज्याने अमेरिकेची राज्यघटना बनवण्यामध्ये हातभार लावला, त्याचं एक फार सुंदर वचन आहे, I never read a newspaper, मी कधीच वर्तमानपत्र वाचत नाही, and I am well informed.
आणि या शब्दांसह या सत्रामध्ये आपण थांबतो. या दोघांचे आभार, आपल्या सगळ्या प्रेक्षकांचे, सगळ्या जमलेल्या पत्रकार बांधवांचे सुद्धा आभार. धन्यवाद.